आजच्या या तासिकेमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. आपण याच्या आधी आमचा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जे काही येणारे व्हिडिओज आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुकर आणि सुलभ होईल. तर आजच्या तासिकेमध्ये आपल्याला एक नवीन टॉपिक पाहायचा आहे, तो म्हणजे इथं शब्दांच्या जाती. शब्दांची जात म्हणजे काय आणि त्याचे प्रकार काय आहे आपल्याला इथं पाहायचं आहे. शब्दजाती, शब्दजाती ह्या एकूण किती आहेत? एकूण आठ आहेत आणि यांचं आपण दोन भागामध्ये वर्गीकरण करत असतो. त्यामध्ये आपण पाहिलेला आहे पहिला जो काही प्रकार आहे तो म्हणजे इथं विकारी, आणि या विकारीलाच आपण म्हणतो इथं सव्यय. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे इथं अविकारी, आणि या अविकारी शब्दांच्या जातींनाच आपण म्हणतो इथं अव्यय. या ठिकाणी सव्यय चार आहेत तर अव्यय सुद्धा चार आहेत. आता आपण या ठिकाणी लक्षामध्ये घेऊ की हे चार प्रकार कोणते आहेत. तर विकारी शब्दांच्या चार जाती, त्यामध्ये येतो नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या शब्दांच्या विकारी जाती, या विकारी जातींनाच आपण सव्यय असे म्हणतो. तर क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि शेवटचा आहे केवल प्रयोगी, केवल प्रयोगी अव्यय. तर अशा प्रकारचे हे चार सव्यय आणि चार अव्यय. तर सुरुवातीला आपल्याला हे लक्षामध्ये घ्यावं लागेल की शब्दाची जात म्हणजे काय. कोण सांगेल बरं शब्द जात म्हणजे काय? जर आपल्याला असा प्रश्न विचारलेला असेल की शब्दाची जात कशाला म्हणतात, तर उत्तर काय देणार आपण? वाक्यामध्ये शब्दाने केलेलं कार्य म्हणजे शब्दाची जात होय. वाक्यामध्ये शब्दांचे कार्य आठ प्रकारचे आहेत, म्हणून शब्दांच्या जाती किती आहेत? आठच आहेत. आपण या शब्दांच्या जातींचा वाक्यामध्ये वापर केलेला आहे. ठीक आहे. वाक्यात वापर केल्यानंतर त्याच्या मूळ रूपामध्ये काय होतो? बदल होतो. ज्या शब्दांच्या मूळ रूपामध्ये वाक्यात वापर केल्यानंतर बदल होतो त्यांना म्हणतो आपण विकारी. विकारी म्हणजेच काय तर सव्यय. वास्तविकता शब्दशः अर्थ आपण इथं घेतलेला आहे. विकार म्हणजे काय?
विकार याचा अर्थ होतो रोग, बरोबर आहे. रोगी होणे म्हणजे काय? आपली जी काही दैनंदिन दिनचर्या आहे याच्यामध्ये काय होणे? बदल होणे, परिवर्तन होणे. तसंच बघा इथं सव्यय, व्यय म्हणजे काय? व्ययचा कॉमर्सच्या भाषेमध्ये व्ययचा अर्थ काय होतो? खर्च. खर्च करणे म्हणजे काय होणे? त्याच्या स्वरूपामध्ये बदल होणे. दहा रुपयाची नोट दुकानावर नेली, दोन रुपयात सामान घेतलं म्हणजे काय झालं? त्याच्या स्वरूपात काय झालं? इथं बदल झालेला आहे, म्हणजे व्यय झालेला आहे. सव्यय म्हणजे व्ययासह असलेलं, म्हणजेच काय? ज्या शब्दांच्या मूळ रूपामध्ये वाक्यात वापर केल्यानंतर बदल घडून येतो. कोणत्या बाबतीमध्ये बदल? लिंग, वचन, पुरुष आणि विभक्ती यानुसार बदल घडून येतो. त्या शब्दांच्या जातीला आपण म्हणतो विकारी शब्द, त्यालाच म्हणतात सव्यय शब्द. या सव्यय शब्दांचे चार प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार तो म्हणजे इथं नाम आहे आणि नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तीन आहेत. आणि नामाचे एकूण प्रकार किती आहेत? चार आहेत. त्यामधला पहिला जर पाहिलं तर कोणतं नाम आहे? सामान्य नाम. नंतर विशेष नाम, तिसरं भाववाचक नाम आणि चौथं धातू साधित नाम. परीक्षेमध्ये प्रश्न येतो याच्यावर, नामाचे प्रकार किती आहेत? दोन, तीन, चार यापैकी नाही. नामाचे प्रकार फक्त विचारले तर किती आहेत? तीनच आहेत. नामाचे एकूण प्रकार किती आहेत असा प्रश्न जर आलेला असेल त्यावेळेस आपण उत्तर देणार चार. हा लक्षात. वास्तविकता मुख्य जे काही प्रकार आहेत किती आहेत त्याचे तीनच आहेत. धातू साधित हा प्रकार मानला गेलेला नाही. तुम्ही इंग्लिशमध्ये बघा, चार आहेत का प्रकार? तीनच प्रकार आहेत त्याचे. हा लक्षात. परंतु आपल्या मराठीमध्ये हा एक प्रकार इथं मानला गेलेला आहे धातू साधित. आता धातूपासून कधी क्रियापदे बनतात, नामे बनतात, विशेषणे बनतात. आलं लक्षात. परंतु धातूपासून बनलेला शब्द वाक्यामध्ये नामाचं कार्य करत असेल त्यावेळेस त्याला आपण धातू साधित नाम म्हणतो.